च्या जेवढ्या काही बसेस आहेत, म्हणजे चौदा हजार तीनशे बसेस आहेत आणि स्वतःच्या आमच्या आहेत, चारशे पन्नास आता इलेक्ट्रिक बसेस आलेल्या आहेत, तीनशे पन्नास आम्ही भाडेतत्वावर घेतलेल्या आहे. ह्या सर्व बसेसमध्ये त्या सीसीटीव्ही कॅमेरा, जीपीएस यंत्रणा म्हणजे ट्रॅकिंग सिस्टीम ही कंपल्सरी करण्याचं निर्देश आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आले. त्याचबरोबर बऱ्याच आमचे बस डेपो जे आहेत त्या बस डेपोमध्ये बसेस बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत आणि त्याचबरोबर काही फोर व्हीलर गाड्या सुद्धा आरटीओच्या माध्यमातून त्या ठिकाणी उभ्या करण्यात आलेल्या आहेत, त्याचा सुद्धा गैरफायदा काही समाजकंटक घेत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या बसेस व फोर व्हीलर गाड्यांचा ताबडतोब म्हणजे पंधरा एप्रिल ही डेडलाईन दिलेली आणि पंधरा एप्रिलपर्यंत त्याचं पूर्णपणे त्या स्क्रॅपमध्ये म्हणजे भंगारमध्ये काढून एक नियोजन करण्यासाठी आम्ही दीड महिन्याचा अवधी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर स्वच्छतेसाठी प्राधान्य देणार आहोत प्रत्येक बस डेपोवर. आणि जे सुरक्षा रक्षक आहेत ते सुरक्षा रक्षक आज आमच्याकडे जवळजवळ सत्तावीसशेच्या आसपास आहेत. ते महाराष्ट्र बोर्डातील विविध ज्या सेवा आहेत त्या माध्यमातून आम्हाला मिळालेल्या आहेत. तीन एजन्सीच्या माध्यमातून ते सत्तावीसशे सुरक्षा रक्षक आहेत. महिलांची संख्या त्यामध्ये फार कमी आहे, ती संख्या किमान पंधरा ते वीस टक्के असावी अशा प्रकारचा मतप्रवाहाच्या बैठकीमध्ये निघाला आणि तशा प्रकारची मागणी आम्ही सुरक्षा मंडळाला करणार आहोत. त्यामुळे ह्या राज्यातील एस टी महामंडळामध्ये जास्तीत जास्त सुरक्षा महिलांना देणं, त्याचबरोबर अशा काही घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी अजूनही काही उपाययोजना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आखता येतील का याचे आम्ही आज चर्चा केली आणि ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून सर्व बस स्थानकामध्ये आणि सर्व एस टीमध्ये ह्या ए आय टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून नवीन नवीन सुधारणा आम्ही करणार आहोत.
सर, सीसीटीव्ही काही ठिकाणी बंद आहेत अशा देखील सर काही
आणि प्रामुख्यानं सर्व बस स्थानका स्थानकं जी आमची जी आमची आहेत पाचशे ऐंशी आणि दोनशे एकावन्न ह्या सर्व बस स्थानकाचं आम्ही सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ऑडिट करण्याचे आदेश सुद्धा आज पारित केले आहेत.
सर, काही ठिकाणी जे सीसीटीव्ही आहेत ते देखील बंद आहेत. दोन हजार सतराला त्यावेळेसचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की पूर्ण बसेस ज्या आहेत त्या सीसीटीव्ही करू. बस.
नाही बघा, ज्या ज्या ठिकाणी आता हे बसेस एस टी स्थानकाचं आणि सगळ्या डेपोंचं ऑडिट केल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी ह्या त्रुटी आहेत त्या त्रुटी तर आमच्या निदर्शनास येतीलच. परंतु एक गोष्ट ही मान्य करावी लागेल की काल जो आरोपी आहे त्या त्या आरोपी पकडण्यामध्ये महत्वाची भूमिका जर कोणी निभावली असेल तर ते आमच्या एस टी डेपोमध्ये जे सीसीटीव्ही कॅमेरे होते त्या कॅमेऱ्याच्या आधारेच पोलिसांनी त्या गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटक कोण आहे हे कळलेलं आणि अनेक सीसीटीव्हीचे फुटेज आम्ही पोलिसांना सुद्धा हस्तांतरित केलेले आहे. त्यामुळे स्वारगेट डेपोमधली सीसीटीव्हीची यंत्रणा चांगल्या प्रकारे कार्यान्वित होती हे सिद्ध झालंय. परंतु जर दुसऱ्या डेपोमध्ये अशा प्रकारची कुठली जी सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित नसेल तर निश्चितपणे त्यामध्ये सुधारणा केली जाईल.
सर, मी पर्टिक्युलर बसचा उल्लेख केला मी sir मी पर्टिक्युलर बसचा उल्लेख केलाय उल्लेमधून.
सुरक्षे सुरक्षेसंदर्भात जो I P S अधिकारी आपण नेमणार आहात त्याचा नेमकं काम कामाची पद्धत किंवा काय त्यांचा आता निर्णय असणार आहे?
या सुरक्षिततेच्या दृष्टीने मी मध्यंतरीच्या काळामध्ये गुजरातमध्ये गेलो होतो, कर्नाटकमध्ये गेलो होतो. त्या सगळ्या राज्यांमध्ये I P S अधिकारी ह्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या माध्यमातून निर्माण केलेला आहे. आमच्या सुद्धा डिपार्टमेंटला I P S अधिकारी नेमावा असं तरतूद आहे, परंतु ती मध्यंतरीच्या काळामध्ये ती नेमणूक झालेली नाही. ती नेमणूक करावी अशा पद्धतीची विनंती आम्ही गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांना करणार आहोत.
त्यांच्या त्यांच्या अंडर सगळे सगळे डेपोज येणार राज्यातले?
सर्व नाही, आता बघा, I P S अधिकारी नेमून ते गृह खात्याची जबाबदारी आहे. गृह खातं त्यांच्या अंडर काय काय जबाबदारी देणार हे माननीय मुख्यमंत्री ठरवतील.
सर, आपले मंत्री आता औरंगाबादला तिथे डेपोमध्ये गेले होते आणि जी सुरक्षा चौकी आहे त्या चौकीची त्यांनी अचानक जाऊन पाहणी केली. तिथे एकही सुरक्षा रक्षक किंवा पोलीस अधिकारी कर्मचारी त्यांना आढळलेला नाहीये. मग आपण अशा अ, अचानक जाऊन काही व्हिजिट्स करणार आहात का? आणि
नाही, अचानक व्हिजिट मी बऱ्याच ठिकाणी केलेले आहेत आणि काल जे तेवीस सुरक्षा रक्षक होते ते तेवीस सुरक्षा रक्षकांना ताबडतोब बदलण्यात आलं. हा एक मुद्दा झाला. परंतु ही सुद्धा गोष्ट आम्ही आता आजच्या चर्चेमध्ये घेतली की ती बस त्या ठिकाणी उभी केल्यानंतर बरोबर तो जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे गाडे नावाचा, तो त्या महिलेला घेऊन त्या बसमध्ये बोलत चालला आहे असं काहीतरी सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय आणि तो दरवाजा बसचा उघडतोय. याचा अर्थ त्याला कल्पना होती की बसचा दरवाजा उघडा आहे. म्हणजे ही सुद्धा पोलीस तपासामध्ये बाब आमच्या निदर्शनाला येईलच भविष्यामध्ये. त्यामुळे ह्या कामी बसचा ड्रायव्हर असू द्या, तो कंट्रोलर असू द्या किंवा पूर्ण डेपोचा मॅनेजर असू द्या, तो जर दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचा निर्णय झालेला आहे.
सर, रात्रपाळीच्या ज्या बसेस असतात
शक्ती कायद्याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की शक्ती कायदा हा पारित व्हावा ह्याच्यासाठी जे विधेयक पारित केलं ते प्रताप सरनाईकांनीच नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेलं आहे.
हा बोला ना.
मी स्वतः आमदार म्हणून त्यासाठी पाठपुरावा करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा शक्ती कायद्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी केंद्र शासनाने करावी यासाठी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून मी पाठपुरावा करणार.
सर रात्रीच्या ज्या बसेस असतात, ज्या रात्री सर रात्रीपाळीच्या बसेस असतात त्या संदर्भात काही जवान तैनात करण्यात आहात का त्या
ए I A I
अरे तुम्ही
संदर्भात?
एक
एकेकाने विचारा.
सर
मिनिट, एक मिनिट. ए I technology जी वापरणार आहात त्यातनं नेमकं काय, म्हणजे कशा पद्धतीने सुरक्षितता?
नाही बघा, आज नवीन नवीन दर वर्षाला नवीन नवीन टेक्नॉलॉजी येत राहतील. आता ए आय टेक्नॉलॉजीमध्ये कॅमेरा टू कॅमेरा सुद्धा एकमेकांशी एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेऱ्याला सांगत असतो की अशा अशा पद्धतीच्या ह्या ह्या घटना मी कव्हर करतोय, तर एक कॅमेरा दुसऱ्या कॅमेरा सुद्धा सांगत असतो. आणि शेवटी कंट्रोल रूममध्ये ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून जास्तीत जास्त सुरक्षितता कशी मिळेल त्या टेक्नॉलॉजीचा तो भाग आहे. तो विषय जरी वेगळा असेल तरी आज आजच्या तारखेला ए आय टेक्नॉलॉजीचा वापर सगळीकडे होतोय, त्याचा जास्तीत जास्त वापर सुरक्षिततेसाठी करण्याचा आमचा मानस आहे.
सर, स्वारगेट पोलिसांनी जे डेपोतले अधिकारी आहेत त्यांनी तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती, अशीच काही तक्रार आणखी डेपोची आहे का? कारण त्या संदर्भात काही कारवाई केली नाही.
नाही, आजच्या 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 ह्या चर्चेमध्ये तो विषय निघालेला नाही. आज फक्त स्वारगेटचा विषय आणि त्याचबरोबर राज्यातील सगळ्या डेपोंमध्ये महिलांच्या सुरक्षिततेविषयी आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेविषयीचा
चार
सर, आरोपी
विषय चर्चेला आला.
हा राजकीय विधानसभा योगेश कदम असं म्हणतात का लेटर देऊन जबाबदारी झटकू शकत नाही
आंदोलनं केली जात आहेत आणि
बोल ना.
परिवहन विभाग, पोलिसांनी लेटर दिलं.
नाही, हा मान्य करतो ना, जी जबाबदारी ती आमचीच जबाबदारी आहे. पोलीस पोलिसांना पत्र वगैरे आम्ही कुठल्याही प्रकारे दिलं नाही, पण जी घटना घडली ती पोलिसांना सांगायला हवी आणि शेवटी जबाबदारी आम्ही घट झटकतच नाही. कसं आहे की शेवटी आमच्या डेपोमध्ये जर कुठली घटना घडली तर ही जबाबदारी परिवहन विभागामध्ये असलेल्या बस डेपोमध्ये घडलेली आहे, त्यामुळे त्याची वस्तुस्थितीची माहिती आणि पुरावे गोळा करून पोलिसांना देणं हे आमचं कर्तव्य आहे.
एक एक
सर, विधानसभा निवडणुकीत हा जो आरोपी आहे तो एका उमेदवाराचा कार्यकर्ता होता, त्याचे बॅनर्स देखील लागले आहेत, त्याच्या याच्या डीपीवर देखील एका नेत्या.
हो, ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधला अशोक पवार नावाचा माजी आमदार आहे, त्याच्या फलकावर ते डीपी मध्ये असं आढळलेलं आहे. त्याचा तपास आम्ही करण्याच्या ऐवजी पोलीस खातं करतील.
सर, कालपासून
सर, अनेक अनेक ठिकाणी
रात्रीच्या गस्ती संदर्भात आता भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी तुमची भेट घेतली चित्रावार यांनी, तर रात्रीची गस्ती संदर्भात तुम्ही पोलिसांची
आंदोलनं केली जात आहेत आणि तोडफोड केली जाते डेपोची. तुम्ही परिवहन मंत्री म्हणून काय मागणी कराल?
नाही, शंभर टक्के पोलिसांची मदत घेणार आणि त्यासाठी आम्ही तर उलट आयपीएस अधिकाऱ्यांची नेमणूक करावी अशी मागणी करतो.
मदत घेणार की तुमच्या?
जर आमच्या परिवहन विभागामध्ये आरपी आयपीएस अधिकाऱ्यांची नेमणूक जर झाली तर या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणि पोलिसांच्या माध्यमातून सगळी सुरक्षित यंत्रणा कार्यान्वित होईल.
बस.
पण सर, स्वारगेटचाच विषय झाला तर स्वारगेटमध्ये याआधीही एजंटांचा सुळसुळाट असेल किंवा उपद्रवी लोकांचा सुळसुळाट असेल, सातत्याने आगार व्यवस्थापकांनी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे.
सर, काल
समन्वयाच्या अभावामुळे अशा घटना घडतायत का मग?
नाही, म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं ऑडिट करण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. आमचे जे परिवहनचे प्रमुख आहेत ज्यांच्यावर जबाबदारी आहे एमडी म्हणून, तर त्यांनी आता पूर्ण जेवढे आमचं डेपो आहेत आणि बस स्टँड आहे त्याचं ऑडिट करण्याच्या सूचना केलेल्या आहेत.
महिला प्रवाशांना महिला प्रवाशांना परिवहन मंत्री म्हणून काय आवाहन कराल, कारण भीतीचं वातावरण आहे,
सर या याच्याच एक दिवस आधी पुण्यातील I T कंपनीमध्ये
नाही, बिलकुल आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना परिवहन मंत्री म्हणून मी आवाहन करतो की एक एक घटना घडलेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे.
सवलत जरी दिली असेल तरी.
अशी घटना महाराष्ट्रामध्ये डेपोमध्ये काही कुठेही घडता कामा नये, कारण हे युतीचं सरकार आणि युतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये महिलांना जास्तीत जास्त प्राधान्य देण्याचा आणि त्यांना सुरक्षा देण्याची भूमिका आमची आहे. लाडक्या बहिणींना माझी परिवहन मंत्री म्हणून विनंती आहे, आपला प्रवास ज्या पद्धतीनं तुम्हाला पूर्वीच्या माध्यमातून करत होता तसाच करा. पूर्ण सरकार आपल्या पाठीशी ठामपणे उभं आहे.
सर, काल ही घटना घडली
एक सवाल ये है कि आज आज मीटिंग
एक मिनिट होऊ दे ना.
त्याच्या आधी पुण्यामध्येच I T
पांडेजी, दोन प्रश्न मराठीमध्ये please.
देंगे देंगे टाइम देंगे देंगे टाइम.
कंपनीमधल्या एका मुलीबरोबर धक्कादायक प्रकार घडला. या घटनेच्या एक दिवस आधीच कॅबमध्ये तिच्याबरोबर त्या कॅब चालकाने गैरकृत्य केलं, त्यामुळे तिने चालू गाडीतून उडी मारली. दोन किलोमीटर धावत जाऊन तिने स्थानिक पोलिसांशी संवाद साधला, त्या ठिकाणी तक्रार दाखल केली. अशी घटना घडली आणि एक दिवसानंतर ही एस टीची घटना घडली.
बरोबर आहे, ही वस्तुस्थिती घडलेली आहे. ती मुलगी दोन किलोमीटर नाही एक किलोमीटर चालत गेली आणि त्या पोलीस स्टेशनमध्ये तिने जाऊन तक्रार नोंदवली. त्या कॅबच्या चालकाला ती वारंवार सांगत होती की तू गाडी थांबव, परंतु तिने गाडी थांब त्याने गाडी थांबवली नाही आणि ती अजून जोरानं गाडी तो चालवत असताना हिने उतर उडी मारण्याची धमकी दिल्यानंतर त्यांनी रस्त्याच्या कडेला हायवेला गाडी थांबवली आणि मुलीनं ताबडतोब जाऊन तक्रार दिली. त्यामुळे अशा घटना भविष्यामध्ये घडू नये यासाठी राज्य शासन प्रयत्नशील.
दोन हजार एकोणीस पूर्वीच्या ज्या नंबर प्लेट्स आहेत, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट्स, या संदर्भात नाही नाही एक एक महत्वाचा प्रश्न आहे.
अरे आता बाबा हा फक्त हा आता सुरत ते येणारच आहेत ना, ते
तीस तारखे ती तीस तारखेची डेडलाईन आहे आणि अनेकांना.
ते येणारच नाही. नाही नाही तीस तारखेची डेडलाईन नाही, ती डेडलाईन आपण एप्रिल पर्यंत वाढवलेली आहे, तो काय काळजी नाही.
सर, कुर्ला सर कुर्ला आगारामध्ये.
डेपोमध्ये अनेक एसटी डेपोमध्ये किंवा परिवहन विभागाच्या कार्यालयाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात बसेस पडलेल्या आहेत.
त्याचाच निर्णय आज झालाय की सगळ्या बसेसच नव्हे तर एस टी डेपोमध्ये आणि आमच्या एस टी महामंडळाच्या जागेमध्ये ज्या ज्या ठिकाणी बसेसच नव्हे तर ज्या फोर व्हीलर गाड्या, थ्री व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या ह्या आरटीओनं जप्त केलेल्या आहेत, त्याचं सुद्धा पूर्णपणे पंधरा एप्रिलच्या आत विल्हेवाट लावण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आला.
हिंदी हिंदी हिंदी.
आता.